पारंपरिक कारागीर आणि हस्तकलेतील सक्रिय लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं सन दोन हजार तेवीसमध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना जाहीर केली आहे. या योजनेला Kolhapur जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला असून त्यासाठी पारंपरिक पंचावन्न हजार कारागिरांनी नोंदणी केली आहे. त्याचबरोबर एक हजार दोनशे जणांनी योजनेच्या माध्यमातून कर्ज घेऊन आपले व्यवसाय सुरू केले आहेत. अशा लाभार्थी कारागिरांचा मेळावा गुरुवारी Kolhapur आत पार पडला. देशातील पारंपरिक कलेचं आधुनिकीकरण करण्यासाठी केंद्र सरकारनं सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. अठरा प्रकारच्या पारंपरिक कारागीर आणि हस्तकलेसाठी ही योजना आहे. यातून अल्प व्याजी आणि विनातारण एक लाख रुपये कर्ज दिलं जात आहे. जिल्ह्यात या योजनेसाठी आतापर्यंत पंचावन्न हजार कारागिरांची नोंदणी झाली असून बाराशे जणांनी कर्ज घेऊन आपला व्यवसाय सुरू केला आहे. या लाभार्थींचा मेळावा गुरुवारी दैवज्ञ बोर्डिंगमध्ये पार पडला. यावेळी बोलताना केंद्रीय सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योग मंत्रालयाचे सहसंचालक मिलिंद बारापात्रे यांनी कारागिरांना मार्गदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असून संबंधित घटकांनी ही योजना यशस्वी करावी असं आवाहन केलं. Kolhapur जिल्हा खादी ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत जवंजाळ यांनी या योजनेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी अभय दप्तरदार, अनमोल कोरे, संकेत कांबळे, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नचिकेत भुरके, सुनील कडणे, मधुकर पेडणेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.